आता एक मोठी बातमी समोर येते. प्रशांत कोरटकरच्या अंतरिम जामिनाविरोधात राज्य सरकारची हायकोर्टात याचिका सादर करण्यात आली. आज हायकोर्टात तातडीची सुनावणी होणार आहे. प्रशांत कोरटकरला कुठलाही अंतरिम दिलासा न देता प्रकरणावर अंतिम सुनावणीची मागणी करण्यात आली. प्रशांत कोरटकरनं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केल्याचा आरोप आहे आणि त्या प्रकरणासंदर्भात आज सुनावणी आहे. तर प्रशांत कोरटकरच्या अंतिम जामिनाविरोधात उच्च न्यायालयात धाव घेण्यात आली आणि या संदर्भात आज तातडीची सुनावणी होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे यांच्याकडून. अक्षय, आज प्रशांत कोरटकर यांच्या विरोधात हायकोर्टात तातडीची सुनावणी आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, काही दिवसांपूर्वी प्रशांत कोरटकर यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. यांनी इतिहासकार इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याचा जो प्रकार आहे तो प्रकार या ऑडिओ क्लिपमधून पुढे आला आलेला होता आणि ऑडिओ क्लिपमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान देखील केला गेल्याचं जे एक ऑडिओ क्लिप आहे ती पुढे आली होती. मात्र आता सरकारकडून हायकोर्टामध्ये या संपूर्ण प्रकरणाबद्दल धाव घेण्यात आलेली आहे आणि प्रशांत कोरटकर यांचा जो अंतरिम जामीन आहे या जामिनाविरोधात ही याचिका आता हायकोर्टात अपील करण्यात आलेली आहे आणि या संपूर्ण प्रकरणावर प्रशांत कोरटकर यांना देखील न्यायालयामध्ये हजर राहण्याचे आदेश हायकोर्टाकडून देण्यात आलेले आहे. मात्र आता प्रशांत कोरटकर हे हायकोर्टामध्ये सुनावणीसाठी हजर राहतात का हे बघावं लागणार आहे.
निश्चित, त्यामुळे प्रशांत कोरटकर आज सुनावणीसाठी येतात का हे पाहावं लागेल. धन्यवाद अक्षय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.